नमस्कार, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दिवाळीनिमित्त मी खास फराळासाठीच्या टिप्स घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. छान छान किचन टिप्स, हेल्दी टिप्स आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग सुरू करूया. दिवाळी म्हटलं की आपण निरनिराळे फराळाचे पदार्थ करतो. त्यामधीलच एक पदार्थ आहे बालुशाही. तर बालुशाही खुसखुशीत होण्यासाठी काही खास टिप्स मी सांगत आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. त्यामुळे तुमची बालुशाही एकदम खुसखुशीत होईल. तर बालुशाही करण्यासाठी आपण साहित्य बघूया. तर मैदा घ्यायचा 1 cup, baking powder 1/4 teaspoon, baking soda घ्यायचा आहे चिमूटभर, तूप घ्यायचं आहे 1/4 कप. म्हणजे तुम्ही जेवढं मैदा घ्याल त्याच्या 1 पाव भाग आपल्याला तूप घ्यायचं आहे. दही घ्यायचं आहे 2 टेबलस्पून, थंड पाणी आवश्यकतेनुसार, साखर घ्यायची आहे 1 कप, पाणी घ्यायचं आहे अर्धा कप, लिंबाचा रस घ्यायचा आहे अर्धा टीस्पून, वेलची पूड थोडी, बालुशाही बनवताना लक्षात ठेवायच्या टिप्स. टिप नंबर 1, तूप आणि मैद्याचं योग्य प्रमाण. जास्त तूप घातल्यास बालुशाही पातळ आणि तेलकट होईल, त्यामुळे तुपाचं प्रमाण योग्यच ठेवायचं. कमी घातल्यास बालुशाही कडक होईल. हाताने मळताना मूठ घेतली तर एकत्र येईल, पण दाबल्यावर फुटेल अशी कन्सिस्टन्सी हवी. टिप नंबर 2, थंड पाण्याने मळा, कोमट नाही. थंड पाण्याने हलक्या हाताने मळल्यास फ्लफी टेक्स्चर येते.
टिप नंबर 3, जास्त मळू नका. जास्त मळल्याने ग्लुटन तयार होतो व बालुशाही रबरी होते. फक्त एकत्र येईपर्यंतच मळा. टिप नंबर 4, मधोमध छिद्र पाडा. तळताना आणि साखरेत बुडवताना आतपर्यंत पाक शिरण्यासाठी मध्ये छेद करायचं. टिप नंबर 5, तळताना गॅस मंद ठेवा. तेल मध्यम गरम असावे. बालुशाही मंद आचेवर हळूहळू फुलवावी, म्हणजे आतून शिजते आणि बाहेरून खुसखुशीत राहते. टिप नंबर 6, साखरेचा पाक 2 तारा येईपर्यंत उकडायचा. टिप नंबर 7, बालुशाही थोडी कोमट आणि पाक गरम असावा, म्हणजे पाक नीट आत जाईल आणि चमकदार ग्लेज येईल. टिप नंबर 8, साखर पाकामध्ये जास्त वेळ बालुशाही ठेवू नका, नाहीतर खूप सॉफ्ट होईल. फक्त 1 मिनिट पुरे. टिप नंबर 9, थंड झाल्यावर हवाबंद डब्यामध्ये ठेवा. ओलावा आला की खुसखुशीतपणा जातो. टिप नंबर 10, सजावटीसाठी पिस्ता, बदाम किंवा गुलाब पाकळी वापरा. आता बघूया कुरकुरीत शेव बघण्यासाठीच्या टिप्स.
मुख्य टिप्स. टीप नंबर 1, बेसन चाळून घ्या, म्हणजे त्यामध्ये लम्स राहणार नाहीत. टीप नंबर 2, गरम तेल घालून मळल्यास शेव कुरकुरीत होतात. पीठ फार घट्ट नको, मऊसर ठेवा. टीप नंबर 4, तळताना तेल गरम असावं पण धूर निघेपर्यंत नसावे. टीप नंबर 5, शेव सोनेरी होताच बाहेर काढा. थंड झाल्यावरच कुरकुरीत होतात शेव, त्यामुळे डब्यात भरताना पूर्ण थंड झाल्यानंतरच भरा. डबा छान हवाबंद असावा, म्हणजे शेव नरम पडणार नाहीत. वरील टिप्स आवडल्या असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. अशा छान छान किचन टिप्स, हेल्दी टिप्स, नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकन असते, ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दिवाळीमध्ये पौष्टिक फराळ बनवा, सोबतच आहाराची काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या, सांभाळून दिवाळी साजरी करा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super food hacks by Manisha. वरील टिप्स आणि माहिती आवडली तर प्लीज लाईक करूनच व्हिडिओ बंद करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअरसुद्धा नक्की करा. तर bye bye, see you again tomorrow. Have a nice day, take care, bye bye.